नमस्कार. घरातून swan हरवला होता. तो काही दिवसांनी रस्त्यावरती तरुणीला सापडला. तेव्हाची ती भेट पाहून तुमच्याही डोळ्यातून अक्षरशः पाणी येईल. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर subscribe करून घ्या. सध्या सोशल मीडियावर अनेक पशुपक्ष्यांचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. त्यामध्ये काही टॅलेंटचे, काही गमतीचे, तर काही व्हिडिओ हे अक्षरशः डोळ्यातून पाणी काढणारे असतात. सध्या असाच एक व्हिडिओ तुफान व्हायरल होतो आहे. त्यामध्ये तरुणी रस्त्यावरून जात असताना तिला अचानक तिचा swan दिसतो आणि त्याला ती तरुणी आवाज देते. तेव्हा पुढे काय होतं ते पुढे तुम्ही व्हिडिओमध्ये पहा.
एवढे दिवस कुठे होता? कुठे होता बेटा?
अय्यो.
अय्यो.